जय शिवराय मित्रांनो. Soham E सेवा यूट्यूब चॅनलवर मी अंबादास दबडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 सुरू केलेली असून त्याबाबतचा GR राज्य सरकारने जाहीर केला आहे. त्या GRबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्याआधी आपणास विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात GRमध्ये काय माहिती दिलेली आहे. मित्रांनो, GR आपण पाहू शकता, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्याबाबत दिनांक 25 जुलै 2024 रोजी हा GR जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRनुसार गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणातील बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे आणि त्यामुळे शेतकरी अडचणीत येत आहे. अशा अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल 2024पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राज्य शासनाने राबविण्यास मान्यता दिली आहे. मित्रांनो, या योजनेचा जो कालावधी आहे, ही योजना 5 वर्षासाठी राबवण्यात येणार असून एप्रिल 2024 ते मार्च 2029पर्यंत ही योजना राबवण्यात येणार आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर या योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत ही योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी जी पात्रता असेल, राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्रांनो, हा GR आपण महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.